स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या वरती चॅनल दररोज नवीन. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झेडपी भरतीबाबत महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, झेडपी वेळापत्रबाबत आणि झेडपीच्या निकालाबाबत मित्रांनो महत्त्वाचे अपडेट आहे. सर्वप्रथम सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर्फे मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओला लाईक, ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून एकही विद्यार्थी चुकता कामा नये. सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या ओलं फ्रीमध्ये मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची अपडेट अशी आहे, शासनाचा एकच नारा, फक्त परीक्षा फॉर्म भरा, ना निकाल लावणार ना वेळापत्र. आचारसंहितापूर्वी निकाल आणि वेळापत्र लावा, अशी मित्रांनो महत्त्वाची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, ही बातमी जाणून घ्या, खूप महत्त्वाची आहे. तर बघा, महाराष्ट्र शासनातर्फे सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळावा म्हणून अनेक विभागातर्फे नोकर भरतीची जाहिराती काढण्यात आल्या आहेत. शासनाकडे मित्रांनो अपेक्षा ठेवून लाखो सुशिक्षित बेरोजगार रोजगार मिळावा या हेतूने अनेक विभागात मित्रांनो परीक्षा फॉर्म भरले जातात. तर मित्रांनो खरे पण ना कुठल्या परीक्षेचे निकाल वेळेवर या ठिकाणी लावले जातात ना वेळापत्र ठिकाणी लावले जातात. फक्त मित्रांनो नोकर भरतीच्या जाहिरातीची खैरात मात्र खूप वाटले आहेत. अनेक विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती नसतानाही कर्ज करून परीक्षा फॉर्म भरले आहेत. आता लोकसभेची निवडणुका जवळ आल्या असून काही दिवसातच मित्रांनो आचारसंहिता ठिकाणी लागू होणार आहे. तत्पूर्वी ज्या विभागांच्या मित्रांनो परीक्षा झाल्या आहेत त्या विभागांचे निकाल लवकरात लवकर लावण्यात यावे आणि ज्या विभागांच्या परीक्षा व्हायच्या आहेत त्यांचे वेळापत्र लवकरात लवकर लावण्यात यावे, अशी विनंती मित्रांनो युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गे यांनी केली आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर झेडपीच तुमचं ठिकाणी वेळापत्र आलं नाही आहे, झेडपीच्या काही पदांचा रिझल्ट या ठिकाणी बाकी आहे. गटका गटाचे मित्रांनो गड्डाच्या ठिकाणी रिझल्ट बाकी आहेत, आरोग्य विभागाचे तुम्ही बघितलं असेल. असे मित्रांनो भरपूर विभागाच्या ज्यांच्या ठिकाणी वेळापत्र आणि ठिकाणी रिझल्ट लागत नाही आहे. तुम्हाला ठिकाणी पुढे सर्व विभागांच्या ठिकाणी माहिती देतो, जेणेकरून तुमच्या लक्ष संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा, नगररचना विभाग मित्रांनो गड्ड निकाल बाकी आहेत. नंतर राज्य उत्पादन शुल्क विभाग मित्रांनो दुसरी उत्तर तालिका बाकी आहे आणि मुख्य निकाल मित्रांनो या ठिकाणी बाकी आहे. आरोग्य विभाग गड्ड निकाल या ठिकाणी येणे बाकी आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता आरोग्य विभागाचा गड्डचा निकाल बाकी आहे. आदिवासी विभाग मित्रांनो MIDC, जिल्हा परिषद पुरवठा निरीक्षक आणि इतर विभागांच्या मित्रांनो परीक्षा राहिलेल्या आहेत, यांच्या परीक्षा झालेल्या नाही, यांचं वेळापत्र आलेलं नाही आहे. तर मित्रांनो नवीन जाहिरातीमध्ये कारागृह विभाग असेल, नागपूर तुम्ही जर बघितलं तर नागपूर वैद्यकीय विभाग असेल, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ असेल, नंतर महावितरण असेल, भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल, सर्वोपचार रुग्णालय धुळे गड्ड पदाची जाहिरात, सोलापूर, लातूर, पुणे महानगरपालिका आणि इतर विभागांच्या मित्रांनो जाहिराती आलेल्या असून या विभागांच्या परीक्षाही राहिलेल्या आहेत. असेच निकाल लावण्यात आणि परीक्षा घेण्यामध्ये जर दिरंगाई करत राहिले तर आचारसंहिता लागायला वेळ लागणार नाही. तरी महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर निकाल लावण्याची अत्यंत गरज असल्याचं म्हटलेलं आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या वतीने युवा रोजगार परिषदेचे डॉक्टर कलमुर्गे यांनी मित्रांनो ठिकाणी विनंती केलेली आहे.
त्याचबरोबर मित्रांनो, जिल्हा परिषदेचे वेळापत्र पण लवकरात लवकर जाहीर करण्याची विनंती या ठिकाणी करण्यात आली आहे. खास करून मित्रांनो, झेडपीचे वेळापत्र ठिकाणी जाहीर करण्याची विनंती करण्यात आली आहे. तुम्ही ठिकाणी बघू शकता. नगररचना विभाग गड्ड निकाल, राज्य उत्पादन शुल्क विभाग दुसरी उत्तर तालिका आणि मुख्य निकाल, आरोग्य विभाग गड्ड निकाल येणे आहेत. आदिवासी विभाग मित्रांनो, MIDC, जिल्हा परिषद पुरवठा निरीक्षक आणि इतर विभागांच्या परीक्षा ठिकाणी राहिल्या आहेत. तर नवीन जाहिरातीमध्ये तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला हे सर्व नावं ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जर तुम्ही बघितलं तर एवढ्या पण ठिकाणी मित्रांनो अजूनही या ठिकाणी एक्झाम बाकी आहे, जाहिरात या ठिकाणी मित्रांनो यायच्या बाकी आहेत आणि मित्रांनो जाहिराती आल्या असतील तरी वेळापत्र ठिकाणी जाहीर होत नाही एक्झामचं. सांगायचं तसं मित्रांनो की ह्या ठिकाणी मागणी एकच केली आहे की सरकारने लवकरात लवकर जर जाहिराती या ठिकाणी काढल्या तर लवकरात लवकर एक्झाम घेतल्या पाहिजे आणि जर एक्झाम घेतली तर लवकरात लवकर निकाल लावले पाहिजे, अशी मागणी ठिकाणी करण्यात आली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना ठिकाणी लवकरात लवकर दिलासा मिळेल. नाहीतर या ठिकाणी काय होतं, एक तर जाहिरात येत नाही आणि जाहिरात आली तर ठिकाणी एक्झाम होत नाही आणि एक्झाम झाली तर निकाल लागत नाही. म्हणजेच कोणत्या ना कोणत्या भरतीच्या ठिकाणी कुठे ना कुठे ठिकाणी खोळा ठिकाणी अडलेला आहे. तर असं करायला नको, सरकारने ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि लवकरात लवकर झेडपीच्या ठिकाणी वेळापत्र जाहीर करून आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक ठिकाणी एक्झाम घेतली पाहिजे आणि त्याची सर्व निकालाची प्रोसेस कंप्लीट केली पाहिजे, ही मागणी करण्यात आली आहे. दुसरी गोष्ट, गड्ड्याच्या ठिकाणी निकालाबाबत मित्रांनो माहिती या ठिकाणी दिली आहे की लवकरात लवकर तेही ठिकाणी जाहीर केलं पाहिजे. म्हणजे ज्या ज्या विभागांचे निकाल वेळापत्र बाकी असेल ते लवकरात लवकर जाहीर करा, अशी विनंती मित्रांनो या ठिकाणी करण्यात आली आहे. तुमची मागणी मित्रांनो तीच आहे की खास करून झेडपीचं वेळापत्र आलं पाहिजे, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि ग्रामसेवकचं. तर मित्रांनो ते वेळापत्रसुद्धा ठिकाणी येणार आहे पुढील आठवड्यामध्ये, तुम्ही काळजी करू नका. म्हणजेच मित्रांनो काय तर आजची डेट तुम्हाला माहिती आहे, म्हणजेच या आता पुढचा जो आठवडा आहे या आठवड्यामध्ये मित्रांनो तुमचं वेळापत्र येण्याची दाट शक्यता आहे, म्हणून तुम्ही अपडेटेड राहा. तुम्हाला मी सर्व अपडेट प्रोव्हाइड करणार तुमचं वेळापत्राबाबत. प्लसमध्ये मित्रांनो तुमचं एक्झाम कधी होतील त्याची तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करणार आहे. फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कारण मी तुम्हाला कोणतीही नवीन अपडेट आली मग ती छोटी अपडेट असो किंवा मोठी सर्व तुमच्यापर्यंत मी शेअर करत असतो, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळाली पाहिजे, सर्व विद्यार्थ्यांना कळालं पाहिजे, म्हणून मी सर्व माहिती तुमच्यापर्यंत शेअर करत असतो. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.